पंचगंगा दशपुते परिवाराची सामाजिक बांधिलकी, दापुरे जीप प्राथमिक शाळेला वॉटर फिल्टर भेट. ग्रामीण भागातील वंचित घटकातील मुले शिक्षणापासून वंचित राहू नयेत या उद्देशाने गेल्या अनेक वर्षापासून पंचगंगा उद्योग समूह व दशपुते परिवार सामाजिक दायित्व म्हणून मदतीचा हात देतात. दापुरे, तालुका मालेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे यासाठी वॉटर फिल्टर भेट देण्यात आली. अध्यक्षस्थानी सरपंच प्रियंका डांबरे, प्रमुख अतिथी पंचगंगाचे संचालक रवींद्र दशपुते, उपसरपंच मीना शिंदे, उद्योजक बाळू बोरा, युवा उद्योजक निखिल दशपुते, व्यवस्थापक प्रकाश शेवाळे, राजेंद्र भावसार, माजी सरपंच संभाजी भदाने, देवघटचे बंडू पगार, कळवाडीचे सुदाम देसले, साकूरचे बंडू मगर, उंबरदेचे छगन बोराळे, गंभीर देसले, दयाराम खैरनार, दीपक देसले आदी मान्यवर उपस्थित होते. रवींद्र दशपुते म्हणाले, ग्रामीण भागातील शाळांच्या गरजा भागविण्यासाठी समाजातील उद्योजक व समाजसेवी घटकांनी पुढाकार घ्यावा. शिक्षक छोट्या छोट्या शाळांमध्ये बदल घडवत आहेत. अशा बदलणाऱ्या शाळांना मदत दिल्यास शैक्षणिक प्रगती जोरदार होईल. आपल्या व्यवसायातील काही भाग हा गरजेचे देण लागतो या भावनेतून खर्च करण्याकडे कल असावा, असेही त्यांनी सांगितले. सर्व विद्यार्थ्यांना खाऊ म्हणून ड्रायफ्रूट पाकिटे भेट देण्यात आली. संभाजी भदाने यांनी प्रास्ताविक केले. मुख्याध्यापक राजेंद्र दिघे यांनी सूत्रसंचालन केले. भाग्यश्री पवार यांनी आभार मानले. कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष वाल्मिक डांबरे, सुनील पवार, जंगलू सोनवणे, तुषार शिंदे, मधुकर भदाने, राजेंद्र डांबरे, सागर मिसर, हर्षल सोनवणे, हितेश सोनवणे, अशोक पवार, रोहित थोरात, बाळासाहेब राठोड यांनी पुढाकार घेतला.